जर तुम्हालाही तुमच्या स्वप्नांचं घर हवं असेल, घर बांधत असाल, त्यामध्ये काही अडचणी येत असतील आणि यासोबतच व्यापार आणि व्यवसायामध्ये प्रगती करायची असेल तर विश्वकर्मा जयंती या दिवशी भगवान विश्वकर्मांची पूजा कशी करायची, मंत्र कशी आणि कोणते म्हणायचे याविषयी संपूर्ण माहिती आणि यासोबतच वास्तू आणि उद्योग प्रगतीसाठी कोणते उपाय केले पाहिजेत, घरातील वास्तुदोष निवारण्यासाठी कोणकोणत्या सेवा केल्या पाहिजेत याविषयीचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक कार्य, कला आणि व्यवसायाला दैवी अधिष्ठान दिलेले आहे. शिल्प, निर्माण, वास्तुकला आणि तंत्रज्ञान या क्षेत्रांचे अधिष्ठाता देव म्हणून भगवान विश्वकर्मा यांचं विशेष महत्त्व आहे. विश्वकर्मा पूजन याला विश्वकर्मा जयंती असंही म्हटलं गेलेलं आहे. हा सण मुख्यतः माघ कृष्ण त्रयोदशीला साजरा केला जातो. तर भगवान विश्वकर्मा यांना सृष्टीचे दैवी शिल्पकार, वास्तुकार आणि इंजिनियर असं मानलं गेलेलं आहे. भगवान विश्वकर्मा यांनी स्वर्गलोकाची रचना केली, श्रीकृष्णांसाठी द्वारका नगरी उभारली, पांडवांसाठी मयसभेचं निर्माण हे विश्वकर्मा भगवानांनीच केलेलं आहे. भगवान विश्वकर्मा यांनी स्थापत्यकलेसोबतच देवांसाठी वज्रांची निर्मिती सुद्धा केलेली आहे. यामध्ये देवराज इंद्रांसाठी वज्रायुध नावाचे दधिचींच्या अस्थींमधून तयार केलेले अस्त्र अतिशय शक्तिशाली आणि दैवी मानलं जातं. यासोबत भगवान विष्णूंसाठी सुदर्शन चक्र, भगवान शंकरांसाठी पिनाक धनुष्य, त्रिशूळ हे सुद्धा बनवलं आहे. यासोबत भगवान विष्णूंच्या हाती असलेले शारंग धनुष्य हे सुद्धा भगवान विश्वकर्मा यांचीच निर्मिती आहे. यामुळेच भगवान विश्वकर्मा यांना सृष्टीचे दैवी शिल्पकार, वास्तुकार आणि इंजिनियर सुद्धा मानलं जातं. या सर्व महान रचनांमुळे भगवान विश्वकर्मा हे सर्जनशीलता, कौशल्य आणि परिश्रम यांचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी कारखाने, कार्यशाळा, दुकाने आणि कार्यालयांमध्ये विशेष स्वच्छता केली जाते. अवजारे, यंत्र, वाहनं यांची कामे, साधने यांना सुट्टी देऊन त्यांची पूजा सुद्धा केली जाते. धूप, दीप, अक्षता, फुले आणि नैवेद्य अर्पण करून भगवान विश्वकर्मांची आरती या दिवशी केली जाते. पूजेमागील भावार्थ असा आहे की ज्या साधनांच्या मदतीने आपली उपजीविका चालते त्यांचा सन्मान करणे. आणि यासोबतच भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीच्या दिवशी विशेष सेवा केल्यामुळे आपल्याला मनोवांछित घराची, वास्तूची प्राप्ती होते. जागा, जमीन, स्थावर मालमत्ता याविषयी असलेले प्रश्न सुटतात. तर या दिवशी आपण भगवान विश्वकर्मा यांचं पूजन कसं करायचं याविषयी थोडक्यात माहिती बघूयात.
तर सगळ्यात आधी आपण जिथे पूजा करणार आहोत तिथे देवघरातील जागा पाण्याने स्वच्छ पुसून घ्या. त्या जागी गोमूत्र शिंपडून जागा शुचिर्भूत करून घ्यायची आहे. एखादा पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती लाल रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचं. त्याच्या एका बाजूला थोडेसे तांदूळ घालून तिथे आपल्याला भगवान गणपतींचं अधिष्ठान मांडायचं आहे. सुपारी किंवा मूर्ती घेतली तरीही चालेल. भगवान गणपतींचं पंचोपचार पूजन करून घ्यायचं. यानंतर विश्वकर्मा यांचा फोटो आपल्याला इथे घ्यायचा आहे. विश्वकर्मा महाराजांचा फोटो जर आपल्याकडे नसेल तर गुगलवरून तुम्ही फोटो घेऊ शकता आणि याला लॅमिनेट करून तुम्ही याचं पूजन करू शकता. हे शक्य नसेल तर एखादी काळ्या रंगाची सुपारी भगवान विश्वकर्मा म्हणून तुम्ही स्थापित करू शकता. लक्षात घ्या, काळ्या रंगाची सुपारी ही विश्वकर्मा यांचं प्रतीक असते. यासोबतच श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी किंवा स्वामी महाराजांचा फोटो सुद्धा पाटावरती ठेवू शकता. या सर्वांची पूजा आपल्याला विधिवत पंचोपचारे करायची आहे. सर्व मांडणी झाल्यानंतर सगळ्यात आधी भगवान गणपतींचं पूजन करून घ्यायचं आणि यानंतर पुढील ध्यानमंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. ध्यानमंत्र आहे नारायणाब्जजनितस्य विधेहे सुतस्य धर्मात्मजस्य गृहवास्तुसुतं वरेण्यं स्वर्गादिलोकरचना कुशलं तमद्य श्री विश्वकर्म विश्रुतं सततं स्मराम. हा ध्यानमंत्र हात जोडून म्हणायचा आहे आणि यानंतर बीजमंत्र म्हणत आपल्याला श्री विश्वकर्मा यांची सुपारी तामणामध्ये घ्यायची आहे. तर बीजमंत्र आहे ओम विश्वकर्मण्ये नमः. या मंत्राचा जप करत आपल्याला भगवान विश्वकर्मा यांच्या सुपारीवरती अभिषेक जो आहे तो करायचा आहे. हा मंत्र म्हणणं शक्य नसेल तर विश्वकर्मा गायत्री मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. तो आहे ओम चतुर्भुजाय विद्महे हंसवाहनाय धीमहि तन्नो विश्वकर्मा प्रचोदयात. हा विश्वकर्मा गायत्री मंत्र जप करत तुम्ही विश्वकर्मा महाराजांच्या सुपारीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने स्नान घालून घ्या. या ठिकाणी तुम्ही एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करत अभिषेक करू शकता. यानंतर अभिषेक झाल्यानंतर सुपारी देवपूजेच्या स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन किंवा फोटो पुसून घेऊन आपल्याला पाटावरती मांडून घ्यायचा आहे. यांना अष्टगंध, अक्षता, फुले अर्पण करायचे आहेत. यानंतर गोडाचा एखादा नैवेद्य सुद्धा तुम्हाला इथे दाखवायचा आहे. यानंतर चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो किंवा यासोबत माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा फोटो मांडला असेल तर यांची सुद्धा पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून त्यांना घ्यायचा आहे.
आणि यानंतर ओम श्री सृष्टीतनया सर्वसिद्धया विश्वकर्माय नमो नमः असं हात जोडून प्रार्थना आपल्याला इथे करायची आहे. ही प्रार्थना झाल्यानंतर विश्वकर्मा चालिसा याचे एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा अकरा वेळा पठण जे आहे ते आपल्याला करायचं आहे. भगवान विश्वकर्मा यांना विनंती करायची, माझ्या स्वप्नामध्ये जे घर आहे, माझी जी काही वास्तू आहे ती व्हावी, किंवा तुम्ही जर ही पूजा तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी करत असाल तर माझा उद्योग, माझा व्यवसाय हा दिवसेंदिवस मोठा व्हावा, याची प्रगती व्हावी, सुख संपत्ती आणि समृद्धीने माझे उद्योग व्यवसाय भरभरून जावा अशी विनंती भगवान विश्वकर्मा यांना करायची आहे. तुम्हाला जर तुमच्या स्वप्नातील वास्तू व्हावी असं वाटत असेल, नवीन घर घ्यायचं असेल किंवा काम सुरू आहे ते काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, आपल्याला मनाप्रमाणे आपली वास्तू निर्माण व्हावी असं जर वाटत असेल तर विश्वकर्मा जयंतीपासून सलग चाळीस दिवस आपल्याला भगवान विश्वकर्मा यांचं पूजन जे आहे ते करावं लागणार आहे. आता इथे पूजनामध्ये वापरलेली विश्वकर्मा यांची सुपारी आपल्याला चाळीस दिवस किंवा आपली वास्तू पूर्ण होईपर्यंत देवघरामध्येच याचं पूजन जे आहे ते करायचं आहे. चाळीस दिवस सेवा केल्यानंतर सुद्धा अजून वास्तू पूर्ण व्हायची असेल किंवा ती इच्छा अजून राहिली असेल पूर्ण व्हायची तर मात्र प्रत्येक बुधवारी या सुपारीचं किंवा विश्वकर्मा महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून विश्वकर्मा चालिसा याचे किमान अकरा वेळा आवर्तन आपल्याला प्रत्येक बुधवारी करायची आहेत, हे लक्षात घ्या. आपली इच्छा जितकी मोठी असेल त्याच पटीने सेवा सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामुळेच विश्वकर्मा जयंतीपासून सलग चाळीस दिवस तुम्ही हा प्रयोग करून बघा, तुम्हाला याचे पॉझिटिव्ह रिझल्ट तुमच्या आयुष्यामध्ये दिसतील. त्यानंतरही जर अजून घराची इच्छा अपूर्ण राहिली असेल किंवा सुरू झाला असेल काम तरी सुद्धा तुम्ही प्रत्येक बुधवारी हा उपाय करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्कीच होतील, यात काही शंकाच नाहीये. या व्हिडिओमध्ये सांगितलेले विश्वकर्मा महाराजांचे काही विशिष्ट मंत्र, ध्यान मंत्र, स्तोत्र हे तुम्हाला पूर्वी माहिती होते का? मला खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओमध्ये सांगितलेले मंत्र, ध्यान मंत्र, बीजमंत्र मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही ते नक्की बघा. तुम्ही याआधी विश्वकर्मा जयंती किंवा विश्वकर्मा महाराजांचं पूजन केलं असेल, तुम्हाला याचे काही अनुभव आले असतील तर मला खाली कमेंटमध्ये तुमचे अनुभव नक्की शेअर करा, जेणेकरून जे ही सेवा पहिल्यांदाच करत आहेत त्यांच्यासाठी एक मार्गदर्शन ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला खाली कमेंट नक्कीच करा आणि यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भगवान विश्वकर्मा तुमच्या सर्वांच्या मनातील स्वप्नातील घर तुम्हाला नक्कीच देवोत. तुमच्या उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये तुमची उन्नती होवो, तुम्हाला सुख समृद्धी आणि संपन्नता मिळोत हीच विश्वकर्मा महाराज यांच्या चरणी प्रार्थना करते आणि सगळ्यांना निरोप देते. श्री स्वामी समर्थ.